महायुती सरकारने निवडणुकीदरम्यान विजन maharashtra नावाच्या आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्याचे आणि त्यांना कर्जमुक्त करण्याचे आश्वासन दिले होते. त्याचप्रमाणे maharashtraतील शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी प्रति क्विंटल बारा हजार रुपये देण्याचे चांगले आश्वासन देण्यात आले होते. या महायुती सरकारला सत्तेत येऊन दोन महिन्याहून अधिक काळ झालाय. त्यामुळे महायुती सरकारने शेतकऱ्यांचा प्रश्न हाती घेतलाय. महायुती सरकारने दिलेल्या योजनेनुसार एशींचा कालावधी द्यावा आणि पुढील वर्षाचा पीक विमा त्वरित मिळावा आणि शेतकऱ्यांच्या इतर मागण्या सरकारने ऐकून घ्यावेत, यासाठी शेतकऱ्यांनी निषेध आंदोलन केले आहे.
हमारी सरकार सोयाबीन किसानों को संकट से उबारने को अलग से पांच हजार रुपये दे रही है. महायुती सरकार ने सोयाबीन का न्यूनतम समर्थन मूल्य छह हजार प्रति क्विंटल करने का भी वायदा किया है.
अ, महायुती सरकारने जे निवडणुकीच्या दरम्यान व्हिजन maharashtra या त्यांच्या घोषणापत्रातून काही आश्वासनं दिले होते, ज्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, भावांतर योजना, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव या मागण्या त्यांनी त्या आश्वासन त्यांनी दिले होते. या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी आजचे धरणे आंदोलन आहे. सरकार स्थापन होऊन महिना लोटला आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे, पालकमंत्र्यांची नेमणूक झालेली आहे. असं असताना सुद्धा कर्जमाफी करण्याची कुठली हालचाल सरकारकडून दिसत नाही आहे. सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देण्याची हालचाल कुठे दिसत नाही आहे. भावांतर योजना आणण्याची सुद्धा हालचाल कुठे दिसत नाही आहे. त्यासोबतच पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांची रखडलेली आहे. सोलर कृषी पंपाची सक्ती हटवून विद्युत वितरण कंपनीद्वारे वीज जोडणी द्यावी, या सर्व मागण्यांसाठी आणि या त्यांच्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी आजचे धरणे आंदोलन आहे.
maharashtra T V twenty four साठी संतोष देशमुख, वर्धा.